मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलमध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. पार्वती लाड एज्युकेशन सोसायटीचे क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलमध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र लाड, संस्थेचे उपाध्यक्ष मोहन बापू लाड, शिवाजीराजे जाधव, हृदयनाथ सावंत, संदीप पाटील हे उपस्थित होते. यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांचा बौद्धिक व शारीरिक विकास होणे आवश्यक आहे, परंतु त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले विविध गुण बाहेर काढणे खूप महत्त्वाचे आहे आणि यासाठीच वार्षिक स्नेहसंमेलन हा विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यातील कार्यक्रम महत्त्वाचा दुवा ठरतो, असे मत उपस्थित पाहुण्यांनी व्यक्त केले. नर्सरीपासून दहावीच्या वर्गापर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी पालकांचे मनोरंजन व त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून विविध कलांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेश वंदना, पावनखिंड यावर आधारित विद्यार्थ्यांनी स्वराज्याचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पालकांनीही त्याला भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक अनिल लाड, नृत्य शिक्षिका प्रगती कुंभार तसेच VM Patil यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या प्रमाणावरती उपस्थित.